नमस्कार, मी प्रतीक पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जसं काल तुम्ही बघितलेलं, रात्री झोपताना माझी हालत काय झालेली, थोडं आहे मला तापासारखं आणि लेट पण झालं. आत्ता अजून उठलो पण नाही आहे. 9 वाजून गेले. 9 वाजता ऑनलाईन यायचं होतं. ठीक आहे, बघतो कसं काय. चला आधी उरकतो. झाली माझी आंघोळ, बाकी काय नाही उरकलं, कपडे वगैरे तसेच ठेवलेत कारण की नाही होता माझ्याने. आणि चहा घेतलाय प्यायला, फक्त चहा घेतलाय, फक्त चहा घेतलाय, कारण की घरात खायला काय नाही आहे. आणि आता मी खास बाहेर जाऊन खायला आणायची माझ्याकडे ताकद नाही. पाऊस पण सुरू आहे वरतून बाहेर. आजारी असलं का सगळं एकदाच अंगाशी येते. तुला चहा गरम आहे तिथपर्यंत पिऊन घेतो, म्हणजे थोडं घशाला शेक भेटेल माझ्या. हे पार्सल घेऊन आलेलो ना, customer ने लोकेशन चुकवला. ऑलरेडी ते बरं नाही वाटत आहे आणि customer ने भरपूर लांबचं चुकीचं लोकेशन टाकलं आणि परत आता रिटर्नला बोलवत आहे. रिटर्नला जायचा प्रॉब्लेम होतो का मला एक्स्ट्रा पैसे वाढवून भेटत नाहीत, पैसे उलट कमी होतात, डिस्टन्स कमी होतो, त्याच्यामुळे आधीच बरं नाही वाटत आहे. मी पार्सल घेऊन आलो आहे, सुट्टीच घेणार होतो पण काय सध्या आपली आर्थिक परिस्थिती आपल्याला परमिशन देत नाही आहे घरी राहायची. ठीक आहे, चला आता जाता आधी शोधतो त्याला आणि मग ही ऑर्डर डिलिव्हर मारतो. त्या ठिकाणी आलेलो ऑर्डर द्यायला. वाजलेत बघा किती, दिसतंय का? मोबाईल पण ना. 4:15 वाजून गेल्यात आणि आज आपण ऑफलाईन टाकलं आहे 5 वाजल्यापासून. का तुम्ही तुम्हाला कारण सांगितलेलं, आपल्याला चेंजेस आणायला लागतील कदाचित, कारण की भव्या सुट्टे 6 नंतर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता. हे बनवलं बघा कसं, एवढीच जागा आहे, थोडं जेमतेम माझ्यासारखं असं, म्हणजे माझ्यापेक्षा जाडा असेल तर निघू नाही शकणार. काय मी ऑनलाईन आता प्रॉब्लेम असं झाला की जेवायची जास्त वांदे होतील, जास्त लेट होत जाईल जेवायला आपल्याला. आता तर काय करणार, काहीतरी करायला, काहीतरी ॲडजस्ट करायला लागतंय. चला, तर नवलीत आलेलो इकडे ऑर्डर द्यायला. प्लान असा केलेला का ती भव्या 6:30, 6, 6:30ला सुटते, म्हणून आपण 7 वाजेपर्यंत ऑफलाईन टाकलेलं. 5 ते 7, 4 ते 5 करत होतो. तो वाजल्यात बघा किती, आणि तिची ट्युशन आज 4:30लाच सुटली आणि ती निघून गेली आणि मला फोन करून बडबडली का तुम्हाला येताच येत नाही, तुम्ही येतच नाही. आता करू काय मी, एवढा कन्फ्यूज झालो आहे ना, आता नक्की काय करायचं समजत नाही. तिच्या टीचरला चिडलं मी, नाही सर ऐसा नाही वैसा नाही. अरे काय इकडे आलं, औषधं घ्यायचं, जेवण बनवायचं आहे, अजून कंटाळा आला. हे तलाव आहे नवली गावामधला, छान आहे. इकडे कमाव पण होते, तर आता नाही येत. चला आता बघतो खायचं काहीतरी सोय करतो आधी. चला राईस घेतलाय खायला. नवली गावातच बसलो आता, कारण की ऑलरेडी लेट झालं आहे. कुठे घरी जाणार, कुठे बनवणार, कसे पण 2च अंडे घरी बाकी आहे. आता खातो, मला चक्करसारखी येते कारण की ऑलरेडी बरं नाही वाटत आहे. त्यामुळे आता घेतलं इकडेच खायला, खाऊन घेतो. या जेवायला. आलो मी घरी. वाजले बघ किती, 6 वाजले. 6 वाजता घरी पोचलो मी. मला गोळ्या आहेत, गोळ्या घेतो, स्ट्रेप्सिल्स आणलं ते घेतो आणि थोडा वेळ आराम करतो, कारण की 7 वाजता परत ऑनलाईन यायचं. चला आता बसलोय मी रोजच्या जागेवरती, जिकडे बसतो मी. झुडिओच्या इकडे बिल्डिंग आहे तिकडे. जाम झोप लागलेली गोळ्यांची आणि नशिबाने ऑर्डर पण लेट लागली. 8, 8:30 वाजता ऑर्डर लागली, 7 वाजता ऑनलाईन येऊन बरं वाटतं थोडं, झोप लागलेली मस्त झोपून घेतो. अजून झोप आहे फार. तर 9:30 वाजल्यात, अजून अर्धा तास आहे आपल्याला ऑफलाईन जायला. नाही जास्त काम करणार आज पण, कारण की तब्येत थोडी साथ नाही देत. आता आज पण लवकर ऑफलाईन जाणार आहे. थांबलो ऑर्डरसाठी, झाले का मग पळूयात घरी लवकर. पोचलो मी घरी आता आणि मला भूक लागली जाम. जे शेवटचे 2 घंटे होते आपले ते घेतलेत बनवायला. मला लागलेली भूक म्हणून मी आल्याला लगेच आधी किचनमध्ये बसलोय. मी आधीपासून असंच टाकतो अंड्यामध्ये सगळं वरतून टाकतो मी. असे मिक्स करायला गेलो का ते एक साईडलाच होऊन जातं सगळं, मग अजून गडबड होते. एक तर खायचं असते, भूक लागलेली असते, मध्ये काही गडबड झाली का मग अजून त्रास होतो, अजून चिडचिड होते.
आणि ब्रेड आहेत, हे आज शेकत नाही, आजच आणलेत. एवढं काय ची मला लागलंय भूक, मला कंटाळा आलाय सर करायला, त्यामुळे मी घेतो तसेच घेतो. चला या जेवायला, चला या जेवायला. झालंय जेवण, तर फटाफट खातो. गोळ्या घ्यायचं, झोपायचं आहे. दुपारच्या गोळ्यांची झोप मला अजून आहे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे फटाफट हे खातो आणि मग पुढच्या प्रोग्रामला लागतो. चला, हे होते ती भांडे घासून घेतले आता. चहाचं होतं आणि आताचं, आणि हा थोडा वेळात घासतो. या गरम आहे अजून, नाही तर मग ते गरमत त्रास होईल त्याला. हो, गोळी घेतो. अरे पाणी. पाणी संपलं. अर्धी वितळलेली तोंडातच. लगेच पडत नाही, बसतो थोडा वेळ. तोंड कडू झालेलं म्हणून आज मी जेम्स आणलेले, जेम्स खाऊन घेतले. तोंड कडू झालेलं तर आजारपणामुळे. हो, आजचा दिवस ठीक होता, पण मला आरामाची जास्त गरज होती. ऑफलाईन राहता आला नाही, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये आधी. तर चला, हा वाला ब्लॉग आपण इकडेच संपवूयात. लवकरच भेटूयात एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.